नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण पाम तेलाच्या बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय मित्रांनो पाम तेलाच्या बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी पाम तेल आणि सोयाबीन बाजार यांचं इंटरकनेक्शन काय आहे आणि पाम तेलामुळे आता खरंच देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजार भाव वाढणार का, हे समजून घेण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घ्या की भारतामध्ये आपण जर विचार केला तर पासष्ट टक्के खाद्यतेल हे बाहेरील देशातून आयात होते.
बरं, होऊ द्या, हरकत नाही. याच्यामध्ये पाम तेलाचा वाटा साठ टक्के आहे आणि पाम तेलाचा वाटा जरी साठ टक्के असला तर लक्षात घ्या की सध्या पाम तेलाचा बाजार भाव हा प्रचंड वाढलाय. बरं, पाम तेलाचा बाजार भाव का वाढलाय तर याचं महत्वाचं कारण म्हणजे अल निनो. अल निनोमुळे झालंय काय की मलेशिया आणि इंडोनेशिया या दोन्ही देशामध्ये पाम तेलाचं उत्पादन प्रचंड घटलं. आता इथं उत्पादन प्रचंड घटलं म्हणजे काय झालं, पाम तेलाचा भाव प्रचंड वाढला आणि म्हणून पाम तेलाची आयात सध्या महाग होत आहे. आणि पाम तेलाची आयात एवढी महाग झाली आहे की सध्या पाम तेल हे आपल्याला सूर्यफूल तेल आणि सोयाबीन तेल याच्यापेक्षा महाग मिळत आहे. आणि पाम तेलातील ही जी तेजी आहे या तेजीमुळे भविष्यात सूर्यफूल तेलाचे भाव सुद्धा वाढणार, भविष्यात सोयाबीन तेलाचे भाव सुद्धा वाढणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के तेजी येणार, कारण पाम तेलाच्या बाजार भावात आली आहे जागतिक बाजारामध्ये प्रचंड तेजी. या तेजीमुळे जर आपल्याला एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये चार हजार आठशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की चार हजार सहाशेचा भाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के विक्री करा, चार हजार आठशेचा भाव मिळाला की तिथं पन्नास टक्के विक्री करा आणि बाकी जे शिल्लक सोयाबीन आहे ते आपल्या गरजेनुसार जर विकलं तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.